जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शक्तिपीठ रोडसाठी दिलेली होती, तरी सर्व शेतकरी सकाळपासून जमलेले आहेत, तरी प्रशासनाचा एक बी माणूस आलेला नाही. फक्त पोलीस आणि तलाठी साहेब हे दाखल झालेले आहेत, पण प्रशासनाचे उपजिल्हाधिकारी, तहसीलदार कोणीच आलेलं नाही. तरी शेतकऱ्यांनी आपलं मनोगत येथे मांडावे, काय म्हणणं आहे ते?
मी मी विलास शिवाजीराव देशमुख, बाधित शेतकरी, गट नंबर तीनशे एकवीस. माझी त्यामध्ये चार एकर सहा गुंठे जमीन जात आहे. आज रोजी आम्हाला भूसंपादन करिता संयुक्त मोजणीकरता तारीख दिलेली होती, पण या ठिकाणी प्रशासकीय जे अधिकारी आहेत त्यांच्या आदेशानं हे मोजणी होणार आहे. ते आज म्हणजे अद्याप या ठिकाणी आमच्या स्पॉटवर आलेले नाहीत. तरी आमचं एक म्हणणं आहे की आम्ही शक्तिपीठ रद्द व्हावं आणि या शक्तिपीठसाठी एक इंच सुद्धा जमीन देणार नाहीत.
टाळ्या वाजवा.
त्यासाठी आमचा जीव गेला तरी चालेल आणि त्याकरता आम्ही काही संकट आमच्यावर जर येत असेल तर त्याला आम्ही तोंड द्यायला आम्ही बिलकुल तयार आहेत आणि सर्व बाधित शेतकऱ्यांचं आमचं असं म्हणणं आहे.
कराड साहेब, मुंडे साहेब, नाव नाव पिऊ सांगा सगळं, गाव गावाचं नाव.
आणि बोला कोणी बोला.
हां हां.
आज भारज तालुका, भारजगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथे संयुक्त मोजणीसाठी शक्तिपीठ महामार्गाचे विशेष भूसंपादन अधिकारी माननीय उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई तसेच मोनार्च कंपनीचे सगळे अधिकारी, भूसंपादन लोक, तलाठी सगळे इथं येणार होते, पर उपजिल्हाधिकारी इथं या ठिकाणी आले नाहीत.
अंबाजोगाई, जिल्हा आहे.
आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून इथं सगळे बाधित शेतकरी बसलेलो आहोत, तरीसुद्धा कुणी आलेलं नाही आणि येण्याचं त्यांचं काही आतापर्यंत काही नियोजन नाही. तरी आमचं सर्व शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बळजबरीनं लादलेला हा शक्तिपीठ हा शक्तिपीठ नसून हा शक्तिपीठ आहे, त्याच्यामुळं हा रद्द झाला पाहिजे अशी आमच्या सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे, म्हणणं आहे. आणि माननीय मुख्यमंत्री असतील, अधिकारी असतील, पालकमंत्री असतील, यांना सगळ्यांना आमची विनंती आहे की या भागामधून शक्तिपीठ न गेला पाहिजे आणि शक्तिपीठ रद्द झाला पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी असल्यामुळं आम्ही याला कडाडून विरोध करतो आणि त्या लादलेल्या शक्तिपीठाचा जाहीर निषेध करतो. आणि शेत इतर अधिकाऱ्यांनी येऊनही आमची जमीन मोजूनही ही आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.
धन्यवाद.
बोला राजभाऊ, बोला.
मी तुकाराम जनार्दन शिंदे, माझा शेतीचा गट नंबर दोनशे ब्याण्णव आहे. माझी यामध्ये शेतजमीन बाधित होत आहे, तरी या जमिनीचा जमीन जर माझी हे गेली तर मी अल्पभूधारक शेतकरी असून माझी पुढची उपजीविका कशी चालेल कशी नाही ह्याचा काहीच नाही. तर आणि त्यासाठी इथं मी एक इंचही जमीन ह्या शक्तिपीठाला देणार नाही म्हणजे नाही. आणि त्यासाठी अगोदर शासनानं पूर्ण बारा जिल्ह्यातून जे शक्तिपीठ जात आहे त्या सगळ्या शेतकऱ्याचा विचार करावा इथं आणि त्यानंतरच इथं ते शक्तिपीठ महामार्गाचं नियोजन करावं. त्यासाठी इथं आम्ही एक कसल्याही प्रकारची इथं जमीन देणार नाही म्हणजे देणार नाही.
नाही नाही तुम्ही तुम्हाला जे येतं सांगा. तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
नाही ना, तुमच्या भाषेत बोला.
तुमचं सांगा म्हणणं. हा बोला.
जाऊ दे, त्यांनी जाऊ दे.
बोला.
जमीन देणार नाही म्हणा की माझी जमीन देणार नाही.
हां,
उभा राहायचं, बोला.
साहेब आले, जाऊ द्या.
हा, चालू करा.
मी पंडित तिरुपती शिंदे. माझी काही दोनशे एक एक्याण्णव गट नंबर. हं, हं. माझं बोर, जनावरं, शेड तयार झालेला आहे. त्याच्यावर सगळा माझा निर्वाह आहे जनावरावर. पट्टावर गाजरा आहे. तीन एकर जमीन पाण्याखाली भिजती. आता सगळं माझं ते चाललंय. मी जमीन देणार नाही बिलकुलही. हं.
द्या घोषणा द्या. हा, शक्ती.
घोषणा द्या एक दोन. हां.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
एकच जिद्द, एकच जिद्द, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
शक्तीपीठ रद्द.
जय जवान, जय जवान.
जय किसान.
आपल्याला आता उद्या.